नमस्कार, MK न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. शरद पवार यांच्यावरील जिल्हाबंदी मागे घ्यावी व जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करा, महाविकास आघाडीची मागणी. खासदार निलेश लंके. अहिल्यानगर चिचोंडी पाटील ग्रामपंचायतीचे सरपंच शरद पवार यांच्यावर झालेली जिल्हाबंदीची कारवाई मागे घ्यावी व जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी महाविकास आघाडीच्या वतीने करण्यात आली आहे. तसेच खासदार निलेश लंके यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीच्या शिष्टमंडळाने अपर जिल्हाधिकारी शैलेश हिंगे यांची भेट घेऊन निवेदन दिले. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख शशिकांत गाडे, जिल्हा परिषद उपाध्यक्ष प्रताप पाटील शेळके, तसेच सदस्य बाळासाहेब हराळ, संपतराव मस्के, सभापती प्रवीण कोकाटे, काँग्रेसचे अध्यक्ष अरुण मस्के, बाबासाहेब गुंजाळ, राजेंद्र भगत, डॉक्टर मारुती ससे, बाबासाहेब कोकाटे, प्रकाश पोटे आदींसह महाविकास आघाडीचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते व चिचोंडी पाटील ग्रामस्थ आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. निवेदनात म्हटले आहे की सदर कारवाई राजकीय दबावाखाली होत असल्याचा गंभीर आरोप करण्यात आला. 22 ऑगस्ट 2025 रोजी सरपंच शरद पवार यांना अतिक्रमण व बोगस अर्जाच्या आधारे अपात्र ठरवण्यात आले. गटविकास अधिकारी यांच्या अहवालात ना जागेची अतिक्रमण नोटीस, ना हद्द निश्चिती, ना कोणतेही ठोस पुरावे होते, तरी सरपंचावर कारवाई झाल्याचा आरोप महाविकास आघाडीने केला आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
त्याची मुदत संपत नाही तोपर्यंत तुम्हाला अपात्र करणार नाही आणि माझ्यावर खूप प्रेशर आहे. तुला जर अपात्र केलं किंवा तुला जर स्टे दिला, ऐका ना सर, तुला
फक्त आमचं म्हणणं आहे तुमच्या लेवलवर ह्या ज्या गोष्टी आता ठीक आहे, आम्ही या गोष्टी फेस आउट केला. म्हणजे एक आता त्यांनी तुम्ही विषय त्यांचा विषय कट झाला त्या एका जबाबदार अधिकारी.
ती मागणी एक सामाजिक काम करणारे आमचे चिचोंडी पाटील गावचे सरपंच आमचे शरद पवार आणि त्याचबरोबरीने आमच्या श्रीगोंद्या तालुक्यातील उक्कडगाव या ठिकाणी काम करणारे आमच्या एक भगिनी, त्यांच्या चुकीच्या पद्धतीने कुणीतरी एक तक्रारदाराने एक अर्ज केली की आमच्या चिचोंडी पाटील सरपंचाबाबत एक अर्ज केला की यांचं अतिक्रमण आहे. त्याबाबत पंचायत समितीने चौकशी केली. पंचायत समितीच्या चौकशीमध्ये त्यांनी एक असा अहवाल तयार केला की अतिक्रमण आहे, पण अतिक्रमण कोणाचं हे सिद्ध होत नाही, अतिक्रमण कोणाचं हे सिद्ध होत नाही. पण तो कुठलाही संदर्भ न घेता ती केस कलेक्टर साहेबांच्या दालनात सुनावणी झाली आणि त्या सुनावणीनंतर कलेक्टर साहेबांनी निकाल दिला की त्या सरपंचाला अपात्र केलं.
अपात्र केलं. दुसरं आमच्या त्या ठिकाणी उक्कडगावमध्ये सुद्धा ग्रामसेवकाने अपहार केला. आमच्या त्या सरपंचताईंनी त्या अपहार करणाऱ्या ग्रामसेवकाच्या डॉक्युमेंटली माहिती काढली आणि BDOकडे तक्रार केली, जिल्हा परिषदमध्ये तक्रार केली का अपहार करणाऱ्या ग्रामसेवकावर कारवाई करा. त्याच्यावर कारवाई न करता त्या सरपंचाला, त्या सरपंचाईला सुद्धा अपात्र केलं. म्हणजे हा जे चुकीच्या पद्धतीने आमच्या ह्या लोकांवर कारवाई केली जाते त्याबाबत आज आम्ही कलेक्टर साहेबांना भेटायला आलो. त्या गोष्टीचा संदर्भ धरून एक सामाजिक काम करत असताना काही आंदोलनामध्ये आपण सहभागी होतो, काही अनेक चळवळीमध्ये सर्वसामान्य लोकांना न्याय देत असताना आपण सहभागी होत असतो. त्या केसेसचा संदर्भ धरून आमच्या ह्या अतिशय काम चांगलं करणाऱ्या कर्तृत्ववान सरपंचांवर काल परवा त्या ठिकाणी हद्दपारीचा प्रस्ताव तयार केला. त्याबाबत आज प्रांतांच्या समोर सुनावणी सुद्धा होणार आहे. हे जे चुकीच्या पद्धतीने कारभार चालू आहे हे कुठंतरी थांबला पाहिजे. त्याबाबत आम्ही संबंधित कलेक्टर साहेबांना या ठिकाणी भेटलो आणि आम्ही निवेदनाद्वारे आम्ही सगळे त्या ठिकाणी पत्रव्यवहार केलेले आहेत.
की नाही आम्हाला त्यांच्या अजिबात करायचा नाही. ते कोणत्या अतिक्रमामध्ये नाही, ते साऱ्या गावामध्ये चांगले येतं, गरीबाला सगळ्याला चांगले येतं आणि हेच सरपंच आम्हाला गावात पाहिजे.
सरपंचाला हद्दपार केलेला आहे.
हा, मग आम्हाला याचा तुम्ही न्याय करा, याचा तुम्ही न्याय करा. होऊन देणार नाही आम्ही सरपंचाला.
वावर गुंडाळे का त्यांनी? का कोणाचे घरदार लुटले का?
कोणाचं काय केलेलं?
काय केलं? काय हद्दीपार करायचा काय संबंध येतोय? गरीबाला ते बघतो म्हणून होय.
सरपंच तुम्हाला नेहमी साथ देतात म्हणून त्यांच्यावर ही कारवाई झालेली आहे का?
का कारवाई का होऊनच नाही द्यायची.
कशाबद्दल कारवाई?
काय केले काय? त्यांनी का कोणाचे वावर गुंडाळले काय? वावर सोडून दिले म्हणून तो डोळ्यावर आला काय? गरीबाला घेतो हात, गरीबाला जीव लावतो म्हणून तो डोळ्यावर आला होय.
गरीबाचे वावर दिले ना त्यांनी, त्याच्यामुळे ते डोळ्यावर आले.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्याची धार, ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
विसाव्याचे
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साईबन.